बघा, दसादशे 12 दराने 1000 रुपयाचे सरळ व्याज व 700 रुपयाचे सरळ व्याज यातील फरक 200 रुपये आहे, तर मुदत काढा असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? सरळ व्याजातील फरक, सरळ व्याजातील फरक आता बराबर सरळ व्याज काढण्यासाठीचे हे अशा पद्धतीचे दोन सूत्र वजा स्वरूपात. सरळ व्याजातील हा फरक, फरक म्हणजे वजाबाकी, वजाबाकी म्हणजेच काय तर फरक. ओके, हा फरक आहे 200. लेकरांनो, फरकाच्या ठिकाणी इथं पहिले प्रकरण मुद्दल 1000, व्याजाचा दर दोन्ही व्यवहारामध्ये सारखा म्हणजे 12 दर आहे. दराच्या ठिकाणी आपल्याला मुदत विचारली म्हणजे सूत्रातील क अर्थात काळ, इथं वजा दुसरी मुद्दल 700, व्याजाचा दर 12, क म्हणजे काळ काढायचा तर छेदस्थानी 100, 1000 मुद्दल आहे, सॉरी 1000 म्हणजे इथं दोन शून्यासाठी हे दोन शून्य, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब होतील. आता 200 बराबर 10 12 आणि क, 10 गुणिला 12 गुणिला क वजा 7 गुणिला 12 गुणिला क म्हणजे 200 बराबर हा गुणाकार 120 क वजा बारी साती 84 क. आता हे वजाबाकी करायची लेकरं म्हणजे 6 90 16 20 36, 200 बराबर 36 क ही वजाबाकी. आता 200 कडे येताना 36 भागीला स्वरूपात का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडा. हा भाग जातो 5.55. आता 5.55 वर्ष हे उत्तर आलं. क म्हणजे 5.55, क म्हणजेच काळ.
यासाठी प्रश्नामध्ये मुदत हा शब्द 5.5 वर्ष, याचाच अर्थ 5.5 वर्ष ही प्रश्नामध्ये विचारलेली मुदत काढा हा शब्द, त्याचं उत्तर 5.5 वर्ष. ओके. मुदत काढणे, मुद्दल काढणे, रास काढणे, व्याजदर काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता मुदत, व्याजदर काढणे. एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज या घटकावरील माझ्या सर्व प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.